आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. नागरिकांनी नवीन कायद्याची माहिती करून घ्यावी. आता कायदा मला माहीत नव्हता असा डिफेन्स चालणार नाही. फलटणचे पोलीस निरीक्षक शहा यांचं मोठं वक्तव्य. भारतीय न्याय संहिता कायद्याची अंमलबजावणी दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू झाली असून या भारतीय न्याय संहिता कायद्याअंतर्गत फलटण शहर पोलीस स्टेशनला पहिल्या घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक हेमंत कुमार शहा यांनी दिली आहे. कायदा मला माहीत नव्हता असा डिफेन्स यापुढे घेता येणार नाही, त्यामुळे नागरिकांनी नवीन कायद्याची माहिती करून घ्यावी असे आवाहनही पोलीस निरीक्षक हेमंत कुमार शहा यांनी यावेळी केलंय. भारतीय न्याय संहिता कायद्याची अंमलबजावणी दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू झाल्याच्या पार्श्वभूमीवर फलटण शहर पोलीस स्टेशनकडून भारतीय न्याय संहिता या कायद्याविषयी कार्यशाळा घेण्यात आली होती. याप्रसंगी पत्रकारांशी संवाद साधताना पोलीस निरीक्षक हेमंत कुमार शहा बोलत होते. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक शिंदे उपस्थित होते. पोलीस दलाचे कामकाज जे चालते ते प्रामुख्याने तीन पुस्तकांवर चालते. पहिलं, पोलिसांनी कामकाज कसं करावं, याला पूर्वी फौजदारी प्रक्रिया संहिता हे नाव होतं, त्याऐवजी नवीन कायद्यास भारतीय नागरिक सुरक्षा संहिता हे नाव दिलंय. गुन्हे व त्या गुन्ह्यास असणारी शिक्षा यास पूर्वी भारतीय दंड संहिता हे नाव होतं, त्याऐवजी आता नवीन कायद्यास भारतीय न्याय संहिता असं नाव देण्यात आलंय. पोलिसांनी तपास करून पुरावा गोळा करून तो न्यायालयात सादर करण्याच्या प्रक्रियेला पूर्वी भारतीय पुरावा कायदा असं नाव होतं, त्याऐवजी आता भारतीय साक्ष अधिनियम असं करण्यात आलंय. पोलिसांनी तपास करावयाचा, गुन्हेगाराला असलेली शिक्षा आणि कुठला पुरावा मानून माननीय न्यायालयात ग्राह्य धरू शकेल या तीन प्रमुख पुस्तकांमध्ये जे बदल केले ते बदल आजपासून अंमलात आला असल्याचं पोलीस निरीक्षक हेमंत कुमार शहा यांनी सांगितलंय. प्रत्येक नागरिकाला नवीन फौजदारी कायदे हे माहीत असणं आवश्यक आहे. पूर्वी ज्याप्रमाणे हा कायदा मला माहीतच नाही असा डिफेन्स घेतला जात होता, तसा डिफेन्स आता घेता येणार नाही, कारण भारतात राहतो त्यास भारतीय कायदे माहीत आहेत असं गृहीत धरावे. त्यामुळे प्रत्येकाला नवीन कायदा माहीत असणं आवश्यक आहे. पूर्वीच्या फौजदारी कायद्यापेक्षा आताचे नवीन फौजदारी कायदे सुधारित आहेत. अनेक नवीन तरतुदी त्यामध्ये टाकण्यात आलेल्या आहेत. इलेक्ट्रॉनिक पुरावे कसे ग्राह्य धरले जातील याबद्दल तरतुदी या नवीन कायद्यात दिल्यात. महिलांच्या संरक्षणासाठी या नवीन कायद्यात तरतूद आहे. तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी देखील नवीन कायद्यात तरतुदी करण्यात आल्यात. बऱ्याच नवीन तरतुदी, नवीन गोष्टींचा समावेश या कायद्यांमध्ये करण्यात आलाय. त्यामुळे नागरिकांनी या नवीन कायद्यांची माहिती करून घ्यावी असं आवाहन पोलीस निरीक्षक हेमंत कुमार शहा यांनी केलंय.